सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद विश्वमालंदी वल्लभम. या ठिकाणी उपस्थित सर्व मायबाप सज्जन, साधुसंत महात्मे, गुणीजन, हा सोहळा तुम्ही संपन्न केला. वास्तविक आपल्या वारकरी संप्रदायामध्ये पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती कानी नायकावी, मी अमुकाईसी नोहावी सेची लोका. आपलं पूजन आपण डोळ्याने पाहायचं नाही, मी कोणी एक टेकुजी आहे असं हे आपल्या संप्रदायाला मान्य नाही. पण तरी तुम्ही का केलं हे? तर एखाद्या वेळा बाळकाची इच्छा पूर्ण करावी लागते. बाळक रडायला लागलं तर आई त्याला जे पाहिजे ते देते की नाही. तर आमचे पंडित महाराज, आनंददास महाराज, आमचे सगळे विद्यार्थी असं चालू होतं, आपण पण काय कार्यक्रम करा. आणि मला हे मान्य नसल्यामुळे हा आपली पूजा करून घेणं मी त्यांना होकार देत नव्हतो. पण त्यांचा जास्त आग्रह, म्हणजे पंडित महाराजांचा मात्र खूप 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 आग्रह आहे या बाबतीमध्ये. हां, कुठपर्यंत आलं, काय झालं, अरे म्हटलं नाही करायचं आपल्याला. मी एक काठीने त्यांना सांगितलं हे कार्यक्रम करेल, पण आपण जग नागवीती अव्हेरावारी, जगाकडून आहेर गोळा करणं आणि कार्यक्रम करणं हे मला मान्य होणार नाही, कोणाची पंगत घेतली जाणार नाही. आपण कीर्तनाचे कमवलेले जे काही पैसे आहेत ते खर्च करून टाकून आपल्याला काय काय करायचं आहे, पैसे मागे ठेवून साधूने करायचं काय. आणि म्हणून या उद्देशाने आपण लोकांचं घेतलेलं लोकांना परत करायचं आहे. लोकांची लोकांची आप लोकांनी आपली खूप पूजा केली, लोकांनी आपल्याला कपडे केले, अन्न घातलं, खाऊ घातलं. आपणही लोकांना अन्नदान करावं, आपणही लोकांना वस्त्रदान करावं, आपणही लोकांना आपलं आपल्याजवळ असलेलं धन देऊन टाकावं, या एका उदात्त उद्देशाने होकार या कार्यक्रमाला दिला. आणि शास्त्र असं मला सांगतो, म्हणून असं म्हणतो, प्रतिगृहे अष्टमांशम वाणिकंतु चतुर्थकम कृषितो विषतो वापी. तो असं म्हणतो की प्रतिग्रह घेणाऱ्या जो असेल, दान घेणारा साधू असेल, नोकरदार असेल, त्यांना आपला आठवा भाग दान करावा. प्रतिगृहे अष्टमांशम. हो, अष्टमांश म्हणजे बारा आठे शहाण्णव, जवळजवळ बारा रुपये शंभरात खर्च करून टाकावे दान धर्मात. वाणिकंतु चतुर्थकम, वाणिज्य करणारा, व्यवसाय करणारा, कोणताही व्यवसाय असो, व्यावसायिकाने हो आठवा भाग दान करावा. चतुर्थकम चौथा भाग म्हणजे शंभरात पंचवीस रुपये त्याने दान करावे. आणि शेतकऱ्याने विसावा भाग दान करावा, म्हणजे शे शंभरात पाच रुपये, असं म्हणून सांगतो बरं का. आणि म्हणून हो या प्रतिग्रह घेणाऱ्याने तर घेत राहावं, जमा करावं, आणि ते साचलेलं धन काही कुणाच्या कामात येत नाही, हो टिकत नाही ते. त्यामुळे धन पवित्र होण्याकरता दानधर्म प्रत्येकाला नुसतं घेत जायचं नाही. साधू असेल तरी साधूने दानधर्म करावा हे शास्त्र आहे. आणि या याच्याकरताच हो मी होकार दिला आणि हा कार्यक्रम झाला. तर आमचं जीवन असं आहे, लहानपण अत्यंत गरिबीत गेलं, अत्यंत गरिबी. आता हे मा संस्थेत आला तेव्हा तेच गरीब होत, त्याच्या आधी मी किती गरीब असेल मग, बरं का, फारच गरीब. आणि गरिबी असल्यामुळे अत्यंत कसं सातवीपर्यंत कसं तरी शिकलो. बापाने शाळेतून काढून घेतलं. आमचा बाप असं, आमच्या बापाचं एक वाक्य पाठ होतं, उत्तम शेती, कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यापार. हो, नोकरी करायची नाही, मग तारा कोणाचं ऐके ना आमना. आणि मग काय झालं कोणास ठाऊक, शेती कामाला लावून दिलं. हो, वय वाढत जातं बरं का, वय वाढत गेलं हळूहळू हळूहळू. आणि तारुण्य सतरा अठरा वर्षाचं वय झालं. पण एक पुस्तक मला वाचायला मिळालं. माझं थोडं चरित्र सांगणं गरजेचं आहे बरं काय. कोणतं पुस्तक? पूर्वी असं लोकांना वाचता यायचं नाही, मला वाटतं त्याला डंगरी शाळा म्हणायची. तर कोई नाव, कोणतं नाव होतं आठवतं कोणाला? प्रौढ शिक्षण. हो, रात्री शिक शिक्षक म्हाताऱ्या लोकांना शिकवायचे. ते पुस्तक होतं काहीतरी नवे करा. त्याचं काय नाव होतं? काहीतरी नवे करा. त्या माझ्या सतरा अठरा वर्षा वयाच्या वयामध्ये माझ्या मनाने ग्लानी एक लाटणी घेतली, आपण काय नवं करायचं. प्रत्येक माणूस संसार करतो, काही काय नवं करायचं, आपण आयुष्यभर हो एक वेगळं जीवन जगायचं, अशी कलाटणी घेतली मनाने. आणि तसं निश्चय केला आणि सांगितलं की मी लग्न करणार नाही. लागले पाहायला यायला लागले. आमचे अण्णा आहेत, खूप पाहायला यायचे, पण अण्णाला पसंत करत ना त्या. अण्णा जरा काळा होता ना, खरी गोष्ट आहे बरं काही खोटी गोष्ट नाही. आणि मग म्हातारा खूप खराब होता. म्हातारा कोणाचं ऐके ना. मी अशी दाढी वाढवून घेतली, मला दाढी लवकर फुटून गेली बाबा. चौदा वर्षात दाढी होऊन लागली होती. अशी दाढी डोकं वाढवून घेतलं. आले का पाहायला, हो शर्ट उलटं करून घ्यायचं, खिशे बाहेर काढून घ्यायचे आणि असं पायात पाय आटपट चालायचं. एक म्हणे पोऱ्या चांगलाच पण बोलता डिल्ला का असो कामच कामच. आणि ते गेले का मग नाचायचं आपण, साक्षाच कामायचं आपलं. पण शेवटी एक आला माळवाडीचा, तो म्हणे भाऊ तू कितला बी चाळा कर, पोर तुले देनिशे पट कर कर असे पोट कापून झालं माझं, काय करू आता, आता काय करू. योगायोग असं की कपालेश्वरला माऊली कृष्णा गुरूंचे जाईख पारायण व्हायचं. मी इथं दोन पारायण केली आधी संस्थेत जाण्याच्या आधी. बहात्तर सालामध्ये पारायणाला आलो आणि त्या पारायणामध्ये ककानीचा अभिमान सुरदास हात, त्याला हात धरण्याकरता कुणीतरी पाहिजे. त्या तिकडे पाठशाळा तिकडे होतं एक बांधलेलं कौलारू. ते म्हणे कुठले रे पोरं तुम्ही? म्हणून आम्ही रात्रीचे. अरे रात्रीचं काकण्याचं फार सोयरपण आहे. मग तो कृष्णा होता एक माझ्याबरोबर, तो म्हणे आमचा हा घडी लग्न करत नाही बाबा म्हणे, तो पण तर वळवाड्याला संस्था आहे, मला माहीत नव्हतं, आळंदीला जाणं शक्य नाही, हो बापाची आज्ञा ओलांडता येत नाही, खिशात खडकू नाही, पैसाच कोणाला पाहिजे, कसं जा जायचं कसं. तेव्हा ते सांगा अरे आळंदी संस्था आहे वळवाड्याला. मी म्हटलं हो दोन चारशे तीनशे किलोमीटर अंतरावर माऊलीकडे जाणं शक्य नाही, पण मला दहा किलोमीटरवर ज्ञानेश्वर महाराज आले वळवाड्याला. ज्ञान काय संस्था होती, ज्ञानेश्वर वारकरी अध्ययन पाठशाळा. आणि इथं पारायणाला आलो, त्या सुरदासने माझी परीक्षा घेतली, चाल शिकवली वर जाऊन टेकडावर.
मुखी नाम हा ते मोक्ष. आता माझा आवाज तेव्हा खूप चांगला, थोडा फरक पडला आता. तेव्हा नाही आहे तर बोलते हुशार शरे पोर, तू येऊन लाग वळवाड्याला, मी आहे. इथून घरी गेलो, हो कोपऱ्याला आसन टाकलं, सांगा आता जेवण करत नाही, आता पत्ता मिळाला, आता वळवाड्याला जाणार. आई रडते आणि मग आईचं उदय असतं, शेतात जाणं बंद, बाप शिव्या देऊन शेतात निघून गेला. भाऊ काय करत कोणा मला काही माहीत नाही, मशीन काम करायचे ते. आणि योग असा की दोन दिवस बिगर अन्नाचा बसलो. त्याच्या आधी हो मला एक निवडक वेचे म्हणून पुस्तक कोणी आणून दिलं, ज्ञानेश्वरीतील निवडक वेचे. ते निवडक वेचे पाठ करून घेतलं मी शा शेती करताना बरं का. आणि दावल मिस्त्री आहेत का इथं, दावल दादाने मला दुपारी बारा वाजता उन्हाळ्यात ज्ञानेश्वरी आणून दिली. पंचवीस रुपये त्याने माझ्याकडे अजून आहे. त्या ज्ञानेश्वरीची शेती करताना मी पंचवीस पारायणं केली. एकशे पंचवीस एकशे पंचेचाळीस पानाची प्रस्तावना सकट पा पारायणं केली आणि माझ्या हजारो ओव्या पाठ झाल्या ज्ञानेश्वरीच्या, हजारो ओव्या. आता ते अंतःकरण शुद्ध असतं काम करताना, पाठ झाल्या. आणि मग जेव्हा इथं पारायणाला आलो, त्यांनी सांगितलं ये वळवाड्याला ये. त्याच्या आधी एक असा प्रसंग घडला माझ्या जीवनामध्ये. आमच्याकडे एक वनाजी गिरी म्हणून महारा बा महा बाबा यायचे, वनाजी बाबा. ते वनाजी बाबा आमच्या वडील पंढरपूरला जायला निघाले, कऱ्ह्यापर्यंत आले. काय वनाजी बाबाला भगवंताने प्रेरणा केली, कऱ्ह्याहून सायकल घेऊन मला शेतात घ्यायला आला. हो तुम्हाला पण घेऊन जायचं, माझ्याकडे पैसे शंभर रुपये आगळे आहेत, तेव्हा कमी भाडं होतं. असं तसंच आऊत सोडून दिलं, असा पळालो का आता पंढरपूर पाहायला मिळालं. साधू संतांच्या मुखाने ऐकलेलं की पंढरपूर काय आहे, असं अंतःकरणात भगवंताच्या भेटीविषयी ओढ. पळालो, पात्याला उचललं, सगळं अंगावर टाकून घेतलं, धुडांग धरले की करे. पंढरपूरला गेलो, त्या भगवंताला पाहिलं, डोळ्यातून अश्रुधारा घळाघळा व्हायला लागल्या, रडायला लागलो. मला, मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो, मला भगवंत माझ्यासारखा दिसायला लागला. मग आता माझा चेहरा बदलला आहे. तुम्हाला एक सांगतो, शरीरशास्त्र, शरीराचे अवयव वाढणं सगळं बंद होतं, पण नाकाचं वा वाढणं सारखं चालू असतं महाराज, हे लक्षात ठेवा. आता बदललं नाक, तेव्हा मला पांडुरंग माझ्यासारखा वाटला, बसून रडायला लागलो. आई केविलवाणी झाली, कसं तर उठून बसून आळंदीला आलो. आळंदीला वडिलांना सांगितलं, मी आता इथं राहतो, मी आता येत नाही आता. अरे बाप म्हणे, नाही रे येडा, तुझ्या कपडे नाही काही नाही, कसं तू इथं राहतो, चाल तुला घरी पोचून देतो. घरून येऊन घरी आलो, बाप बदलून गेला. आणि मग जेव्हा इथं पारायणाला आलो तेव्हा आसन टाकून बसलो. कोणीही माझ्या मागे कोणी मारत नाही मला, कारण भगवंताची ताकद असते. माझी आई बाप बाप शिवाय देतो, भाऊ मशीन काम करतात. आणि एक चुलता होता आमचा, ते म्हणे चाल तो बळवाड्याला घेऊन जातो. बळवाड्याला सुद्धा स्वतः मनाने गेलो नाही मी.
ताबडतोब पिशवी भरली. मी फेटा बांधायची प्रॅक्टिस आधीच केली होती महाराज, कीर्तनाच्या आपल्या संस्थेत जायच्या आधी, कारण माझ्या ओव्या ज्ञानेश्वरी खूप पाठ होती. वळवाड्याला जेव्हा गेलो, हो दारात दरवाजापर्यंत आई आणि दोन बहिणी होत्या माझ्या, त्या लहान लहान होत्या, रडायला लागल्या. तेव्हा त्या काळात बाहेर कोणी जाणं म्हणजे काय मरून जाईल की काय असं वाटायचं. आज संस्थेत लोक पाठवतात मुलांना. रडायला लागलं. मी मागे पाहिलं, आई रडते, मुली रड, बहिणी रडतात, मला पण रडू यायला लागलं. मी लगेच विवेक जागा झाला, अरे तू रडू नको, चाल पुढे, आत्या रडलास का फसलास, तुका म्हणे पाहिले मागे. निघालो, संस्थेत गेलो, वळवाड्याला तात्या म्हणे मी आता मोठाले मुलं घेत नाही. माझ्या आधीच मोठाले मुलं भांडणं करून निघून गेले होते शामभाऊ खोडेन ते, मोठाले मुलं आम्ही घेत नाही. हो, तेव्हा तो सुरदास होता ना ज्याने बोलवलं, त्या सुरदासाने माझी वकिली केली. मग तात्या काय बोलता तुम्ही, हा मोठा मुलगा असेल, मात्र तेव्हा चोवीस पंचवीस वय होतं, हा आपल्या भागातला मुलगा आहे, मुलगा हुशार आहे, बुद्धिवान आहे. मग तात्या तयार झाले, त्यांनी माझ्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं. आणि जेव्हा तात्या चारच्या प्रवचनाला बसले तेव्हा त्या प्रवचनाच्या वय माझ्या तात्यापेक्षा जास्त पाठ होत्या. तेव्हा काय सांगतो, तात्या विद्वान होते वेदांताला, पण ज्ञानेश्वरी त्यांचे एवढे ते मुलं मग हा कुठला तरी संस्थेतलाच मुलगा असला पाहिजे. अशा तात्यांच्या पाच वर्षाच्या संस्थेत मी दहा वर्ष अध्ययन केलं आणि अध्यापन केलं, विद्यार्थी घडवले. कोमलसिंग महाराज असे महाराज सगळे यांना शिकवायचं काम मी केलं आणि लोकांना देत गेलो देत गेलो. इथंही चाली शिकवल्या, प्रत्येक भागात इथं परिसरात चाली शिकवल्या. आणि असं वाटायला लागलं की आपण आता आपला वृद्धापकाल जवळ आला, आपण मंदिरं खूप बांधली, पाणी मारलं मंदिरावर, गावगाव वर्गण्या परत फिरलो. आता वयामानाने इथं कुणीतरी वारस असावा म्हणून एकदा ही कल्पना लोकांपुढे मांडली आणि लोकांना आनंद वाटला, टाळ्या वाजल्या लोकांनी. खूप कष्ट केले इथं मी. हो, खड्डे खणले, किती केदा बापू पण आहे तिथं, या मंदिराचे खड्डे स्वतः खणले आहेत. पाणी मारणं, वर चढून जाणं, बापू पुष्कळ माझ्या हातात हिसकून घ्यायचे ते पाणी मारणं, सारखा मी मारतो. आणि शेवटी असं वाटतं माणसाला की कुणीतरी याला सांभाळणारा असावा, आणि या उद्देशाने ही संस्था ओपन केली. हो, मंदिरं झाले, पण खरं माणसात माणसातसुद्धा माणूस तयार करणं हे एक माणसाचं मंदिरच आहे. ज्ञान यांना द्यावं, यांना तयार करावं या उद्देशाने इथपर्यंत पोचलो. आणि शेवटी असं वाटायला लागलं की आता आयुष्याच्या उतारवयात आपणही काही करावं, आपणही काही द्यावं या उद्देशाने हा कार्यक्रम केला. हा काही लोकेशनासाठी कार्यक्रम नाही, हा फक्त आपल्या कर्तव्य म्हणून हा कार्यक्रम आहे. हो, जास्त काही बोलत नाही, आपली वेळ खूप झालेली आहे. तर तुम्ही सर्वजण प्रेम करणारी, भरभरून प्रेम करणारी मंडळी सगळी या कार्यक्रमाकरता आलात. हो, तुम्हाला धन्यवाद देतो. हो, तुम्हाला आशीर्वाद देण्या इतकं काय आपल्याकडे आहे. कर्मधर्मे तुम्हा, तुकोबारायांनीच आशीर्वाद दिला नाही लोकांना, कर्मधर्मे तुम्हा असावे कल्याण. बस तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला चांगलं भगवान देईल, चांगलं मिळेल. सद्बुद्धी ठेवा, सदाचरण करा, बस एवढं म्हणून माझं.